दुष्काळाच्या प्रचंड झळा या सातारा जिल्ह्यातील कोरेगाव खटाव माणमध्ये आहेत आणि सध्या मी उभा आहे ते म्हणजे नागझरी या गावामध्ये. याच नागझरी गावामध्ये पाणी फाउंडेशनचं मोठं काम झालं होतं पाच वर्षापूर्वी. मात्र पाच वर्षानंतर आता इतकी भयानक आता परिस्थिती आहे दुष्काळाची. यामुळं या गावातील तरुण असतील आणि ज्येष्ठ नागरिक असतील या सर्वांनी एकत्र येऊन या ठिकाणी स्वखर्चानं त्या सर्व जे सी पी आहेत, पोखल्यान आहेत, या माध्यमातून गाळ काढण्याचं काम याचबरोबर जलसंधारणाच्या कामाला सुरुवात केलेली आहे. खरं तर या सर्व गावाला पाण्या कुठल्याही योजनेतून पाणी नाही आणि हे पाणी आपलं आपण पाणी आपण उपलब्ध करू या भावनेनं सर्व एकजण एकत्र आहेत. मात्र या सर्वांना गरज आहे ती मदतीची, आर्थिक मदतीची. मोठमोठ्या कंपन्या आहेत त्यांच्या सी एस आर फंडाची. याचबरोबर खऱ्या अर्थानं या नागझरी गावाला जर दात्याने मदत केली तर या पुढच्या काळात हे गाव खरं तर पाण्यासाठी स्वतःच्या हिमतीवर उभं राहील एवढं मात्र नक्की.
मी रामदास वसंत भोसले, नागझरी गावचा ग्रामस्थ असून आमचं गाव सातारा जिल्ह्यामध्ये कोरेगाव तालुक्यात येतं. आतापर्यंत तसा भाग म्हटलं तर आमचा दुष्काळी भाग, कारण आम्हाला कोणत्याही बाजूनं पाण्याचा म्हणजे पाण्याचा संपर्कच नाही आहे. आमच्या तीन किलोमीटर इथून कोंबडवाडी तलावातून पाणी डॅम झालेला आहे आणि तिथनं पाणी खटाव तालुक्याला संपून जातं, पण आमचं गाव त्यापासून सुद्धा वंचित राहिलेलं आहे. तर आता आमच्या गावाला पाण्याची इतकी गरज आहे, कारण आमचा आता पाण्याचा जीवन मरणाचा संघर्ष आहे. कारण आम्ही आला आता नळाला सुद्धा आमच्या आठ दिवसात नऊ दिवसात एकदा पाणी येतं, पण हे पाणी काय पुरवठ पडत आहे, पण हे शाश्वत पाणी नाही. तर आम्ही आता आमचं पाणी आम्हीच तयार करणार ह्यासाठी आमची धडपड चालू आहे. गावातील आता बऱ्यापैकी युवक, बऱ्यापैकी मो ज्येष्ठ नागरिक ह्यामध्ये सामील होत आहेत, पण हे फक्त गावापुरतं मर्यादित राहिले. आम्हाला ह्यातमध्ये आर्थिक किंवा डिझेल अशा म्हणजे सा साथ देणाऱ्या सी एस आर फंडांची किंवा दात्यांची गरज आहे. तर ती गरज आम्हाला थोडीशी आम्हाला फुल ना फुलाची पाकळी दिली तर आमचं फूल नक्कीच उमलेल अशी आम्हाला आशा आहे. आणि जो आम्हाला सुरू केलेला प्रोजेक्ट आहे तो बऱ्यापैकी आम्ही चालू केलेला आहे. लोकसहभागातून थोडंसं थोडीशी वर्गणी काढून थोडं स्वखर्चातून आम्ही काम सुरू केलेलं आहे. आम्हाला फक्त पुढं ढकलायची आवश्यकता आहे, एक पुढं मोठी दिशा द्यायची आवश्यकता आहे. आमच्या जु रचना जुन्या व्यवस्थित आहेत, पण त्यातला गाळ काढणे, तलावातला थोडासा गाळ काढणे, डोंगराच्या भोवतीने चर काढणे अशा आम्ही माथ्यावरची कामं करण्याचा आमचा मानस आहे. पण त्यासाठी आम्हाला आर्थिक गरजेची नितांत गरज आहे. तरी सर्व म्हणजे दात्यांनी थोडंसं आमच्याकडे त्या भावनेनं बघून एक फुल ना फुलाची पाकळी द्यावी एवढंच आमचं मनोगत आहे. बस.
मी आजी माजी सैन्य सैनिक संघटनेचा अध्यक्ष आहे आणि आमचं गाव हे कोरेगाव तालुक्यातलं शेवटचं टोक आहे. त्या ठिकाणी कोणत्याही प्रकारचं पाणी कुठल्याही साईडनं पाणी आलेलं नाही, ना कॅनॉलचं ना कुठल्याही स्कीममधलं पाणी येऊ शकत नाही. भौगोलिक स्थिती बी आमच्या गावची अशी आहे की लवकर पाणी येत नाही, च चारी बाजूनं चढ असल्यामुळं. त्यामुळं फक्त विहीर बागायत किंवा जमिनीतल्या पाण्यावर आमचं गाव अवलंबून आहे. आत्ता दुष्काळाची झळा इतक्या जो जास्त प्रमाणात लागलेत आमच्या गावाला की अतिशय प्रमाणात दुष्काळ आहे आणि त्या पाणी पिण्यासाठी पाणी नाही. मग त्या हेतून आमच्यातली तरुण वर्ग किंवा आजी माजी सैनिक सैनिक संघटना आणि तरुण तरुण वर्ग, तरुण मंडळी, सगळी मंडळी एकत्र येऊन काहीतरी स्वखर्चानं म्हणजे स्वतःच्या खर्चानं चालू केलेली कामं आहेत, पण एवढ्या निधीनं आमचं काही होणार नाही. तर आम्हाला भरपूर पाण्यासाठी भरपूर असं काम करायचं आहे. सी एस आर फंडातून जर आम्हाला मदत मिळाली तर भरपूर असं आमच्या गावासाठी होऊन जाईल. आमच्या गावाचे प परिस्थिती बघता अतिशय दुष्काळ असल्यामुळं आम्हाला त्याची गरज आहे, अत्यंत गरज आहे. आणि आत्ता सध्याची परिस्थिती अशी आहे की पिण्यासाठी पाणी नाही, तर त्यासाठी थोडीशी मदत बाहेरून झाली. आम्ही आमच्या पद्धतीने करतच आहोत, पण जास्त मोठ्या प्रमाणातले काम असल्यामुळं बाहेरून मदत झाली तर अतिशय चांगलं होईल आमच्या गा गावासाठी आणि आमच्या समाजासाठी.
नागझरी गाव कोरेगाव तालुक्यातलं शेवटचं टोक. फक्त नागझरी हे गाव पूर्ण पावसाच्या पाण्यावरती शेती अवलंबून असून नागझरीमध्ये एक तीस ते चाळीस युवक एक एकत्र येऊन आम्ही नागझरी गावामध्ये एक नागझरी ग्रामविकास संस्था या नावाने एक संस्था स्थापन केलेली आहे. त्या संस्थेच्या माध्यमातून आम्ही ग्रामविकासाचं काम, त्याचबरोबर समाज समाज उपयोगाची कामं आम्ही हातामध्ये घेतलेली आहेत. आता आम्ही तीस जणांचा आमचा ग्रुप सकाळी साडेपाच वाजता उठून नागझरी गावची मंदिर आपला मंदिर परिसर असो, गावातले रस्ते असो, सगळे साफसफाई करून आपण आम्ही कचरा एकत्र करून त्या आत्तापर्यंत आम्ही जवळजवळ अठरा आठवडे दर रविवारी श्रमदान करून कचऱ्याची विल्हेवाट लावलेली आहे. आता आम्ही ही लोकसहभागाची चळवळ मोठी करत आता आम्ही जलसंधारणाचं काम गावामध्ये हातामध्ये घेतलेलं आहे. तर आम्ही जलसंधारणाच्या माध्यमातून गावामध्ये आम्ही ओढाखोलीकरण, रुंदीकरण, जुन्या रचनांची दुरुस्ती असेल आणि सगळ्यात आमच्या संस्थेचा ड्रीम प्रोजेक्ट असेल तर आमच्या गावाला जे वैभव लाभलेलं आहे ते म्हणजे आमच्या गावच्या परिसरामध्ये सत्तर टक्के डोंगर परिसर आहे. तर डोंगराच्या परिसरामध्ये वन खात्याच्या हद्दीला लागून वैयक्तिक हद्दीमध्ये तीन मीटर बाय तीन मीटरची चर काढून जर ते आम्ही काम जर आमच्या संस्थेच्या माध्यमातून झालं तर भविष्यामध्ये गावाला पाणी कोणाला मागायची गरज लागणार नाही. हे पाणीची उपलब्ध हे गावातच पाणी उपलब्ध होईल आणि जे वाहून जाणारं पाणी आहे हे पूर्ण जमिनीमध्ये मुरल आणि गावची पा पाण्याची पातळी वाढेल. अशा पद्धतीनं आमचा हा क संस्थेचा संकल्प आहे. त्या पद्धतीनं आमचं काम करण्याचं आमचा पाठपुरावा चालू आहे. आम्ही एक संस्थेच्या माध्यमातून एक गावचा संस्थेचा पदाधिकारी या नात्याने मी एक आव्हान करतो की आमच्या संस्थेला जास्तीत जास्त लोकांनी सहकार्य करावं. कोणी डिझेल स्वरूपात सहकार्य करावं, कोणी आर्थिक सहकार्य करावं. आता आपण पाठीमागे बघतोय अशा पद्धतीच्या मशिनरी देऊन जरी सहकार्य केलं तरी आमची संस्था नक्कीच गावाला एक चांगलं साजेसं काम करून दाखवेल आणि हा एक जण सह सहकार्य करावं. धन्यवाद.